आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्हा सहचिटणीस तेजस्वी जगदीश घरत कदम यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवस कार्यक्रमाला शेकाप ज्येष्ठ नेते व माजी आमदार बाळाराम पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमास परिसरातील ज्येष्ठ नागरिक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित मान्यवरांसाठी आणि नागरिकांसाठी उत्तम जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील यांनी तेजस्वी घरत यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमादरम्यान विविध क्षेत्रातील मान्यवरांनीही आपली मनोगते व्यक्त केली. तेजस्वी जगदीश घरत कदम यांनी सर्व उपस्थित मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिकांचे मनःपूर्वक आभार मानून सर्वांचे स्वागत केले. या वाढदिवस सोहळ्याचा सविस्तर रिपोर्ट आदर्श लाईव्ह न्यूजचे प्रतिनिधी अक्षय कांबळे यांनी खारघर, नवी मुंबई येथून दिला आहे.
आज खारघरच्या या उत्कर्ष सभागृहामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या जिल्हा महिला सहचिटणीस तेजस्वी घरत यांच्या वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा होतोय आणि अतिशय मोठ्या संख्येनं खारघर परिसरातील आमच्या महाविकास आघाडीचे, त्याचसोबत अन्यही क्षेत्रातील मंडळींची मोठी गर्दी झालेली आहे. एक अतिशय मेहनती आणि होतकरू कार्यकर्ती म्हणून तेजस्वीकडे बघितलं जातंय. आपल्या माध्यमातून तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. एक चांगलं काम खारघरच्या या परिसरामध्ये उभं करण्याच्या दृष्टीनं तिची वाटचाल चालू आहे. राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक चांगलं करिअर तिच्या समोर आहे, त्यासाठी देखील तिला मनापासूनच्या शुभेच्छा. पक्षाच्या कामकाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं तिचा सहभाग असतो, उत्तरोत्तर तो असाच वाढो अशा पद्धतीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
आलेल्या सर्व पाहुण्यांना माझी नम्र विनंती आहे की आपली भोजनाची व्यवस्था वरच्या मजल्यावर केलेली आहे.
एक तरुण आणि होतकरू कार्यकर्ती आपल्या राजकीय सामाजिक वाटचालीमध्ये व्यस्त असताना तिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सारे सहकारी एकवटलेले आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत.
सर, पनवेल महानगरपालिकेचे आरक्षण अ, निवडणुकीचे हे झालेले आहे, काय भावना आहे?
जे आहे आरक्षण हे मागच्या वेळेस जे होते त्याच पद्धतीनं कायम राहिलेले आहेत, त्याच्यामुळे विशेष काही फरक होणार नाही आहे. शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडी अतिशय ताकदीनं आपल्या अन्य हितचिंतकांसह, सहकाऱ्यांसह या निवडणुकांना सामोरं जाईल. जनतेचे प्रश्न, जनतेचे विषय, मग प्रॉपर्टी टॅक्स असेल, न मिळणारं पाणी असेल, न मिळणाऱ्या नागरिक सुविधा असतील, शिक्षण, आरोग्य या यंत्रणांचा झालेला खेळखंडोबा असेल, अनेक ठिकाणी होणारा प्रचंड कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार असेल, रस्त्यांची कामं असतील, त्या ठिकाणी रस्त्याच्या लगतचं गवत कापायला ज्या फुटपाथवर गवतच नाही त्या ठिकाणी पंच्याऐंशी पंच्याऐंशी लाख रुपयाचं गवत कापणीचं बिल असेल, किंवा पाण्याच्या टँकर्सच्या बाबतीत ही सारी पनवेल नगरी आसुसलेली असताना टँकर माफियांच्या माध्यमातून भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर आणि साऱ्या सत्ताधाऱ्यांचा चाललेला हा खेळखंडोबा असेल, हे सारे मुद्दे जनतेसमोर ताकदीनं नेऊन जनतेला या ठिकाणी जागृत करून खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये यश मिळवून जनतेचं प्रशासन, जनतेचं राज्य साकारण्याचा प्रयत्न आम्हा सगळ्यांचा असणार.
म्हणजे खरोखर म्हणजे तेजस्विनी ताईंच्या बाबतीत बोलायचं झालं तर सतत ऍक्टिव्ह लोकांमध्ये काम करणारी ही महिला पदाधिकारी आहे. माझी तर शेतकरी कामगार पक्षाच्या श्रेष्ठ नेतृत्वाला विनंती असेल की अशा ज्या महिला आहेत जे लोकांमध्ये काम करतात यांचं तिकीट आज वाढदिवसा दिवशीच फायनल व्हायला हवं होतं. आणि खरोखर जर मला संधी दिली असती तर इथे माईकमध्ये त्यांच्या नावाची घोषणा केली असेल. बाकीचे तीन उमेदवार आपण वाटाघाटीमध्ये निवडले असते, परंतु अशा कार्यकर्त्याचा सन्मान हा वाढदिवसा दिवशी होणं हे निश्चित आहे.
मना पहिले मी सर्वांचे मनापासून अभिनंदन आभार मानते की आज वाढदिवसाला मोठ्या संख्येने सगळेजण उपस्थित राहिलेले आहेत. असंच आशीर्वाद आणि असंच प्रेम असं कायम राहू देत हीच मी सदिच्छा मानते.
सर्व नागरिकांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या हिशोबाने भावी नगरसेवक असे तुमचे बोलले आहे. आपण कशा प्रकारचे आनंद व्यक्त करता?
<laughs> ऍक्च्युली हा ट्विस्टच आहे माझ्यासाठी सुद्धा की अ, माझ्या आधीच पब्लिकने आणि पक्षाच्या आधीच काही नागरिकांनी भावी नगरसेविकेचे बॅनर्स लावलेले आहेत आणि अ, शुभेच्छा दिलेल्या आहेत. याचं मी यांचं मी सगळ्यांचं खूप मनापासून अ, आभार मानते की त्यांनी कौल दिलेला आहे, तो मला फक्त मान्य करायचा.
आज काँग्रेस काँ- काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांची बाईट घेतली, त्यांनी जाहीर केलं की बाबा मला जर स- संधी दिली तर त्यांच्या वाढदिवसाप्रसंगी त्यांचं तिकीट जाहीर केलं असतं मी, याकडे कशा प्रकारे पाहता?
<laughs> आता ते पक्षाच्या हातात आहे, पण त्यांची इच्छा आहे की आम्ही अ, उमेदवारी घ्यावी आणि जिंकून यावं. हे त्यांचं प्रेम आहे जे त्यांनी अ, अ, व्यक्त केलेला आहे.
वाढदिवसाप्रसंगी कसे कसे कुठले कुठले उपक्रम राबवले होते आजच्या?
आज आपण आरोग्य शिबिर घेतलं होतं, ज्यात अ, डोळे तपासणी आणि हेल्थ चेक चेकअप कॅम्प होता आणि बाकी तर आपले कार्यक्रम चालूच होते.
व भविष्यात पुढची वाटचाल कशा प्रकारची असणार?
भविष्यात ती पुढची वाट वाटचाल ही आता निवडणुकीच्या नंतरच सुरुवात होणार आहे. आता खरी सुरुवात झालेली आहे आणि यशाचं पाऊल पुढे सरकत सरकत आपल्याला जायचं आहे.
सर्वप्रथम माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांचं खरोखर आभार मानतो की आज त्यांनी वेळेत वेळ काढून आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला उपस्थित केली. आणि तदनंतर माझी पत्नी तेजस्वी, आज तिचा वाढदिवस, तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तिच्या हातून चांगलं कार्य व्हावं, समाजकार्य व्हावं ही साईचरणी प्रार्थना करतो. आज भावी नगरसेवक ज्या लोकांनी सांगितलं त्यांच्या मनात होतं की आज आमची जी समाजसेवेच्या माध्यमातून राजकारण आहे, पण समाजकारणाच्या माध्यमातून आम्ही कामं करतो, समाजापुढे कामं आमची घेऊन जातो. त्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं असेल की बाबा त्यांच्याकडून चांगले काम होत आहेत, हे लोक चांगले काम करतात, समाजाची संलग्न वागत आहेत. त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रेम व्यक्त केलं की ही असली जर माणसं राजकारणात, चांगली माणसं राजकारणात आली तर दूषित राजकारण बाजूला होऊन चांगलं राजकारण होईल आणि चांगलं भारत, चांगलं आपलं पनवेल महानगरपालिका, चांगलं महाराष्ट्र घडेल.
भविष्यात तुमची त्यांना साथ कशा प्रकारची असणार आहे आणि त्यांनी
माझी साथ आता जन्मदिवसाची साथ आहे, त्यांना साथ चांगल्या उपक्रमासाठी त्यांना नेहमीच साथ आहे, पण त्यांनी संसार सांभाळूनच हे करावं ही अशी मनातून एक इच्छा आहे आणि ते करतायत. सकाळी पाच ते रात्री दहापर्यंत आमचं शेड्यूल असतं, ते करतात. मुलांचं शिक्षण, इतर गोष्टी आहेत, नातेवाईक असतील, आमचे मित्रपरिवार असतील, सर्वांचं मन राखून हे आज आम्ही समाजकार्य करतोय. म्हणजे धार्मिक कार्य असू दे की समाजकार्य असू दे, <clears throat> जे मी सुरुवात करतोय त्याला मनोमन मनोमन साथ देतोय, त्याबद्दल तिचाही आभार. आभार तर मानू शकत नाही, पण तिचा आभार मानले जात नाहीये.
साईचरणी काय प्रार्थना?
साईचरणी प्रार्थना की तिला उदंड आयुष्य लाभू दे आणि समाजासाठी तिने तिच्या हातून चांगलं कार्य होऊ दे. जे आज आज आमचं जे ज्येष्ठ नागरिक संघ आहे, आज आम्ही बघतो की भरपूर लोकांचे असे त्रास आहे, खारघर शहरामधले त्रास आहे, राहणीमानाचा त्रास आहे, इतर गोष्टी आहेत, वार्धक्य आहे त्यांचं, पण त्यांना आम्ही अतिशय सांभाळून समजून घेतो, ते सुद्धा आम्हाला समजून घेतो. आज जवळजवळ लिफ्ट बंद होती तरी सुद्धा त्या तीन तीन माळे ज्येष्ठ नागरिक आहेत, ती ती तीन माळे चढून आले आणि तिला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांच्या मनापासून धन्यवाद.
मी आजचा हे जे सोहळा बघितलाय त्याच्यामध्ये मला हे तर कळलं आहे की जे भव्य कार्यक्रम झाला आहे, तर आमच्या वॉर्ड नंबर चारचे नगरसेवक तर घोषित आम्ही आताच करतोय आहे त्यांना. भावी नगरसेवक नाही, आमचे तर आताच नगरसेवक झाले आहे ते. ते आजचा जो सा- कार्यक्रम झाला आहे ते खूपच चांगलं झालं आहे कार्यक्रम. आणि हे कार्यक्रमातून हे माहिती पडत आहे की म्हणजे तेजस्वी मॅडमचं काम किती चा- छान आहे आणि किती काम ते करतात. ते एवढे लोक त्यांना येतात आणि त्यांना ते लोकांनी एक अ, वाढदिवसाचे शुभेच्छा दिले. आणि जेवढे ज्येष्ठ नागरिक होते एवढे ज्येष्ठ नागरिक मी तर म्हणजे दुसऱ्या कार्यक्रममध्ये एवढे दे- बघितले नाही कधी, जेवढे यांच्या नागे आले होते.
कारण सगळे पार्टीचे पण सर्व पार्टीचे लोक जाते आणि सर्व पार्टीचे लोकांचं समर्थन मी बघितलंय की तेजस्वी मॅडम बरोबर आहे आणि आमचा तर आहेच.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.